एक महत्त्वाची update आहे जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. थोडंसं विद्यार्थ्यांचं टेन्शन वाढवणारी update आहे ही खरं तर. म्हणजे म्हटलं जातं ना, दुष्काळात तेरावा महिना, असाच काहीसा प्रकार थोडासा स्टुडंटसोबत घडतोय असं म्हणायला काही हरकत नाही आहे. ही जी update आहे ती टायपिंग एक्झामशी रिलेटेड आहे किंवा टायपिंग सर्टिफिकेट जे तुम्ही घेतात त्याच्याशी रिलेटेड आहे. तर एक जी आर आलेला आहे आणि त्याच्यानुसार शासकीय संगणक टंकलेखन प्रमाणपत्र परीक्षा एप्रिल दोन हजार चोवीस बाबतचा हा जी आर आहे किंवा एक सूचना आहे, अधिसूचना आहे. आणि याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एप्रिल दोन हजार चोवीस परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी चाळीस विषयासाठी प्रविष्ट व्हायचे आहे त्या विद्यार्थ्यांना मराठी किंवा हिंदी व इंग्रजी तीस विषयासाठी, म्हणजे इंग्रजी तीस जे आपलं हे असतं, स्पीड असतं वर्ड पर मिनिट, ते तीस विषयासाठी प्रविष्ट होणे आवश्यक राहील, याची सर्व संस्था चालकांनी नोंद घ्यावी. म्हणजे थोडक्यात काय, तर तुम्ही जे टायपिंग करता फोर्टीचं, तर ते जर तुम्हाला त्याची जर एक्झाम द्यायची असेल तर तीसची एक्झाम तुम्ही दिलेली असणं आवश्यक आहे. आता खरं तर विचार करायला गेलं म्हणजे इन जनरल सगळ्याच गोष्टींबद्दल मला थोडंसं बोलायचं होतं की एक होप विद्यार्थ्यांच्या मनात एवढीच होती की चला एम पी एस सीकडून क्लर्क टायपिस्टच्या जागा थोड्याशा जास्त येतात, सो तिकडे थोडासा चान्स आहे आम्हाला की आम्ही आमचं नशीब आजमावू शकतो, तिथे आम्ही मेहनत घेऊ शकतो. आणि मग तिकडे तर मग मराठी तीस आणि इंग्लिश चाळीस ही स्पीड जी आहे ती तिथे आवश्यक असते, ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असतं. तर आत्ता हे जे काही कंपल्शन केलेलं आहे, म्हणजे ज्यावेळेला आत्ता म्हणजे अजून कंबाईनची जे तयारी करणारे विद्यार्थी आहेत दोन हजार चोवीसच्या, त्याच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला ॲडमिशन ॲडमिशन घेण्यापूर्वी विचारलं होतं की मॅम ॲडमिशन घ्यायचं आहे तर मग डायरेक्ट इंग्लिश चाळीसला घेऊ का, कवर होईल का? आणि अशा बऱ्याच चर्चा ग्रुपवरती सुरू होत्या, कारण तीन विषयांसाठी म्हणजे मराठी तीस आणि इंग्लिश तीस प्लस चाळीस असं जर ॲडमिशन घ्यायचं म्हटलं तर जवळपास पंधरा सोळा हजार रुपये इतका खर्च विद्यार्थ्यांना येतोय. आणि त्यामुळे मग मुलांचं म्हणणं होतं की मॅम आम्ही कुठली दोन जे आहेत म्हणजे मराठी तीस तर चालतंय आणि इंग्लिश चाळीसचं आम्ही ॲडमिशन घेऊ. काही इन्स्टिट्यूशननी त्या पद्धतीने ॲडमिशन्स दिलेसुद्धा, मात्र काही इन्स्टिट्यूशन अशा प्रकारचं ॲडमिशन द्यायला आधीच नकार देत होता. आणि त्यावेळेलाच मुलांच्या डोक्यामध्ये एक होतं की मॅम इतके पैसे कुठून आणायचे, म्हणजे टायपिंगसाठी एवढा मोठा खर्च आहे. Then जे आता मेन्स ज्यांचा मेन्सला स्कोअर आला आहे त्यांना अगेन तो कीबोर्ड अँड एव्हरीथिंग जिथे तिथे पैसे भरावे लागतात. इवन मग कंटाळून मुलं ज्यावेळेला सरळ सेवाच करायची म्हणतात तर सरळ सेवेच्या एक्झामची फी तुम्हाला माहिती की हजार रुपयाच्या खाली फी नाही आहे. सो ते हजार रुपये प्लस जे सेंटर येतात एक्झामचे ते एक जिल्हा सोडून दुसऱ्याच जिल्ह्यामध्ये येतात, इतक्या दूरवरचे सेंटर मुलांना मिळतात की तिथे जाण्या येण्याचा खर्च असतो, राहण्याचा खर्च असतो, त्यात त्यांच्या ज्या शिफ्ट असतात त्याच्यानुसार मॉर्निंग शिफ्ट असेल तर अर्थातच विद्यार्थ्याला एक दिवस आधी निघावं लागतं.
सो हे जे काही सगळं आहे याच्यामध्ये इतकी हालत खराब होत चालली आहे मुलांची. आणि त्यात आता हा जो काही म्हणजे ही जी काही अधिसूचना आलेली आहे, मला ॲक्च्युली याचा अर्थ नाही समजला, म्हणजे याच्या पाठीमागचं लॉजिक नाही समजलं की हे कशासाठी आलं असेल. म्हणजे एखादा स्टुडंट जर इंग्लिश फोर्टी कर करू शकत असेल, वर्ड पर मिनिट जे असतं फोर्टी वर्ड्स जर करू शकत असेल कंप्लीट, तर त्याच्यातच सिद्ध होतं ना की तो थर्टी कंप्लीट करूच शकतोय. ठीक आहे, म्हणजे हा व्हिडिओ घेऊन येण्यापाठीमागचा कारण जे होतं की ज्यावेळेला मी टायपिंगसाठी ॲडमिशन घेतलं होतं मागच्या चार पाच वर्षांपूर्वीची गोष्ट असेल, तेव्हा सेम एक्सपिरियन्स मी घेतला होता की मला मराठी इंग्लिश दोन्ही करायचं होतं, बट माझ्याकडे तेवढे पैसे नव्हते. सो मी ठरवलं की आपण इंग्लिश टायपिंग करूयात. आणि त्याच्यातही मी त्या मॅडमना असं म्हणत होते की मॅम मला इंग्लिश फोर्टीचं ॲडमिशन द्या. तर त्या म्हटलं की नाही, इंग्लिश चाळीसचं स्पीड डायरेक्ट होणार नाही आणि इवन मराठी इंग्लिश जरी एकत्रित घ्यायचं म्हटलं तरी तुला होणार नाही, कारण तेवढं स्पीड करायला खूप जास्त प्रॅक्टिस लागते. आणि मग कशी बशी मी त्या एका विषयाची फी जी आहे ती ॲडजस्ट करू शकले होते आणि त्यांनी मला इंग्लिश चाळीसला नाही घेऊ दिलं. बट दोन महिने झाले की तोपर्यंतच माझं चाळीसचं स्पीड बसत होतं. सो मला ते कुठेतरी कायमस्वरूपी माझ्या डोक्यात ना ते राहून गेलं, ती खंत की यार आपल्याला का नाही करू दिलं त्यांनी, म्हणजे माझं होत होतं पण त्यांनी मला करू नाही दिलं आणि त्याच्यामुळे माझं नुकसान झालं. आणि ज्यावेळेला आपली परिस्थिती एवढी खराब असते की आपण फीज पण नाही भरू शकत, त्यावेळेला या गोष्टी खूप जास्त त्रासदायक ठरतात. आत्ता मागच्या I think पंधरा दिवसापूर्वी एक विद्यार्थी भेटला होता, दहा वर्ष झालं प्रिपरेशनसाठी एक्झामच्या, त्यांनी घर सोडलेलं आहे आणि पुण्याला राहतो. तर मी हे हंड्रेड डेजमधल्या चा हंड्रेड डेज चॅलेंजमधल्या स्टुडंटसोबत पण डिस्कस केलं होतं. एक ऑन अँड ॲव्हरेज जर आपण विचार केला तर तुम्ही पुण्यासारख्या सिटीमध्ये जर राहत असाल तर कमीत कमी दहा हजार मंथली खर्च तुमचा होतोच होतो. म्हणजे तुमचा रूमचा रेंट असेल, then बाकीचा तुमचा काही जो खर्च असेल वैयक्तिक तो, आणि प्लस तुमचं मेस वगैरे या सगळ्या गोष्टी. सो तितका खर्च तरी मिनिमम होतोच, मॅक्झिमम आपण सांगूच शकत नाही. याच्यामध्ये तरीही एक्झाम ज्या पण येतात त्याचा फॉर्मचा म्हणजे फॉर्मचे जे पैसे आहेत ते मी काउंट नाही केले, त्याच्यानंतर तुमचा प्रवासाचा खर्च आहे तो काउंट नाही केला मी, लायब्ररी वगैरे पुस्तकं जी तुम्हाला अपडेटेड घ्यावी लागतात, टेस्ट सिरीज तुम्ही लावाल, क्लास, या सगळ्या गोष्टी तर मी कन्सिडर पण नाही केल्या. एक सर्वसामान्य मुलगा जो फक्त अभ्यासासाठी राहतोय असं जरी आपण कन्सिडर केलं तरी कमीत कमी दहा हजार रुपये त्याला महिन्याला खर्च येतोय. वर्षाचा खर्च झाला एक लाख वीस हजार रुपये. असं जर तो दहा वर्ष म्हणजे दोन हजार तेराला गाव सोडलेला मुलगा आज दोन हजार चोवीस उजाडले, तरी पण जो तो प्रिपरेशनसाठी तिथे असेल, त्याच्यामध्ये गुंतून पडलेला असेल, यश नाही आहे, कुठलीही पोस्ट हातामध्ये नाही आहे, आता परतीच्या वाटा बंद झाल्यात असा एक फील यायला लागतो की नाही काहीतरी करूनच वापस जायचं आहे. आणि त्याच्यातही शेवटी जरी आपली स्वतःची मानसिक तयारी याची असेल की हां चला मला ग्रुप सी निघाली तरी चालेल, पण कुठेतरी ते असतं अरे दहा वर्ष गेलास आणि फक्त ग्रुप सीच काढून आलास, तर ते एक जे बर्डन आहे जे तुम्हाला धड जगूही देत नाही धड मरूही देत नाही, या ज्या गोष्टी घडतायत म्हणजे विचार करा की जर समजा एका वर्षाचा एक लाख वीस हजार रुपये खर्च आहे, दहा वर्षात जवळपास तुमचे बारा लाख रुपये जे आहेत ते जात आहेत. मग एवढे पैसे जर एखादा स्टुडंट म्हणजे त्यांनी जर तेवढं सेविंग केलं तर त्याच्या व्याजावरती पण तो जगू शकेल. पण स्वप्न असतात मुलांची, कारण त्यांना जी परिस्थिती आहे आपल्या आईवडिलांची ती कुठेतरी बदलायची असते. दहा बारा हजारांच्या पगाराची अगदी चार पाच हजारांची नोकरी करायला सुद्धा मुलं तयार असतात. मग त्याच्यामध्ये हे जे कंपल्शन आहे ते येण्यापाठीमागचं कारण मला लिटरली समजलं नाही आहे. की मला असं म्हणायचं की जर एक स्टुडंट जर फोर्टीचं स्पीड जर त्याला जमत असेल, जर होत असतील त्याचे फोर्टी वर्ड्स ॲक्युरेटली टाईप, म्हणजे तो जर फोर्टीची जर एक्झाम क्लिअर करू शकत असेल तर ऑब्वियसली त्याच्यामध्ये थर्टी वर्ड्सचं स्पीड येतंच. मग हे थर्टी करा अँड then forty पण करा, हे दोन्हीचं कंपल्शन आणि मग या दोन्हीची फी भरणं हे सगळं कशासाठी आहे हे मला खरंच नाही कळालं. आणि लिटरली इतकं बॅड फील होतं या गोष्टींसाठी, कारण आज हां ज्यांची परिस्थिती जेमतेम आहे, ज्यांचे आईवडील कुठेतरी नोकरी करतात, म्हणजे चांगल्या पगाराची नोकरी, जे मध्यमवर्गीय आहेत अगदी सर्वसामान्य, जसं की मी म्हटलं की तुमची जी स्वप्न असतात की हे दहा हजाराची का असेना पण नोकरी लागावी, असं जिथे चालू आहे त्यांना अर्थातच महिन्याचा खर्च भागवता भागवता नाकीनऊ येतात. पण ज्यांची परिस्थिती ठीकठाक आहे त्यांचं ठीक आहे, बट ज्यांच्या आईवडिलांना ज्यावेळेला महिन्याचे महिन्याला पैसे पाठवायचे असतात मुलांना, त्यावेळेला कुठून जमा करायचे याची भ्रांत पडते. जे स्वतःच्या पोटाला चिमटा काढून मुलांसाठी पैसे साठवत असतात ते त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतात, तर या लोकांनी म्हणजे करायचं काय आणि जायचं कुठे, हा खूप मोठा प्रश्न आहे. म्हणजे इतका गंभीर प्रश्न आहे. आणि याच्यामध्ये होतंय काय माहिती आहे, दुसरा एक मुद्दा हा पण आहे, दुसरी एक बाजू ही पण आहे की बरीचशी मुलं पण अशी आहेत की मुलं इन the sense मुलं मुली विद्यार्थी पण असे आहेत की ज्यांना आपण ट्रॅक जर चुकायला लागलो तर ते नाही लक्षात येते की आपण कुठेतरी चुकीच्या ट्रॅकवरती चाललोय, आपण सावरणं गरजेचं आहे, आपण भानावरती येणं गरजेचं आहे. कारण आपल्यासाठी जे पैसे घरून येत आहेत ते कसे येत आहेत याची जाणीव कुठेतरी हरवत चाललेली दिसते मुलांमध्ये आणि त्याचंसुद्धा वाईट वाटतं. किंवा हां जर आपल्याला नाही यश मिळत आहे, इतकी वर्ष झालं आपण या प्रोसेसमध्ये आहोत आणि नाही मिळत आहे यश, तर कुठेतरी थांबून ॲनालिसिस करणं गरजेचं असतं. एम पी एस सी असो, यू पी एस सी असो, कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, हे एक चक्रव्यूह आहे. तुम्ही त्याच्यामध्ये एकदा अडकलात की तुम्ही फक्त अडकत जातात, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी खूप गट्स लागतात, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी फार मोठी हिंमत लागते. आणि स्पेसिफिकली ती हिंमत म्हणजे याच्यासाठी लागते, स्वतःचा सामना करायचा तिथे प्रश्न नसतो. ज्यावेळेला तुम्हाला स्वतःच्या क्षमतांवरती विश्वास असतो ना त्यावेळेला हा प्रश्नच नसतो. प्रश्न हा असतो की बाकीच्या लोकांना कसं तोंड द्यायचं, कारण त्यांना तुम्हीच क-, कितीतरी वेळा मोठेपणाने सांगितलेलं असतं की मी एम पी एस सीची तयारी करते, मी हा अधिकारी बनणार आहे, तो अधिकारी बनणार आहे. तुम्ही घरातल्यांना इतक्या आशा लावून ठेवलेल्या असतात की घरातल्यांनी सगळ्यांना सांगितलेलं असतं. Then मग एक प्री तुम्ही म्हणजे जरी लास्ट अटेम्प्ट जरी असला, म्हणजे मी खूप जणांचं असं पाहिलं की समजा दोन हजार बावीसची एक्झाम माझ्या शेवटचा अटेम्प्ट आहे असं ठरवलेली मुलं आहेत, बट आठ ऑक्टोबरला दोन हजार बावीसची एक्झाम झाली. अरे थांबा, तोपर्यंत लगेच दोन तीन महिन्यामध्ये राज्यसेवा पण आलेली होती, लगेच कंबाईनची एक्झाम तीस एप्रिलला आलेली होती. नाही चला मग आता नाही झालं ना यावेळेला आठ ऑक्टोबरला नाही चांगला स्कोर आला. आठ ऑक्टोबर दोन हजार बावीसबद्दल बोलते मी. दोन हजार तेवीसची देऊन बघूयात. दोन हजार तेवीसची दिली, सेम तसंच झालं की अरे नाही काहीच झालं. Then कुठेतरी हां चला आता बास करूया, थांबूयात असा विचार आला. पण तोपर्यंत क्लर्कचा कट ऑफ लागला आणि इतका कमी कट ऑफ लागल्यानंतर ज्यांच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट होतं त्यांना तर हां ठीक आहे की आशा मिळाली की आपलं होऊ शकतं, आपण मेन्सची तयारी करायला पाहिजे जोरदार. पण ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना परत असं वाटलं की अरे क्लर्कचा कट ऑफ इतका कमी लागलाय म्हणजे यावेळेला नाही झालं बट माझं मे बी पुढच्या एक्झाममध्ये होईल. अँड then ती मुलं चला आपण थोडे दिवस देऊयात म्हणून दोन हजार चोवीससाठी वाट पाहत बसली. दोन हजार चोवीसला परत नाही झालं तर तोपर्यंत दोन हजार पंचवीसची ॲड आलेली असणार. आता जे दोन हजार चोवीससाठी प्रिपेअर करतायत त्याच्यात आणखी असं आहे की जे कंबाईन करत होते, फक्त कंबाईन फोकस होता, त्यांना पण कुठेतरी असं वाटायला लागलं की अरे राज्यसेवा शेवटचे जिथे mains M C Q type आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे, आपण राज्यसेवा ट्राय करायला पाहिजे. सो आपलं कुठे काय चुकतंय हे पाहण्यासाठी आणि थांबून थोडीशी उसंत घेऊन त्याचं ॲनालिसिस करण्यासाठी वेळच नाही उरलेला. वेळ आहे पण तो आपल्याला त्या पद्धतीने इन्व्हेस्ट नाही करायचा. असं नाही की रोज उठून त्यात चुका उगाळत बसा की मी ही चूक केली, बट ॲटलिस्ट जर आपल्याला यश नाही मिळते तर आपलं कुठे चुकलंय ते फाइंड आउट करून त्या चुका होऊ नयेत याच्यासाठी प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. पण आपलं काय होतंय की अरे चला राहिलं ना दोन मार्क्सनी, मी पुढच्या वेळेला जोरात तयारी करेन आणि मी आणखी स्कोअर चांगला घेऊन येईन. पुढच्या वेळी परत दोन मार्क्सनी राहते, तो दोन मार्क्सचा गॅप भरून काढणं इतकं कठीण का जातंय, ते दोन मार्क्स माझे नक्की कुठे जात आहेत आणि का जात आहेत हे फाइंड आउट करण्याची इच्छा नसल्याची मुलांमध्ये दिसते. आणि जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की परतीचे दोर तर आधीच कापलेले असतात, कारण परत येऊन म्हणजे जेव्हा तुम्ही जातात त्यावेळची सिच्युएशन फार वेगळी असते, कारण पहिलं एक वर्ष तुम्हाला इतका सपोर्ट असतो आणि इतकं सगळ्यांनी डोक्यावरती घेतलेलं असतं, जसं की तुम्ही एम पी एस सीचा पहिला पूर्वचा पेपर देणं म्हणजे तुम्हाला अधिकारी झाल्याचा फील येतो. बट ज्यावेळेला पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा तुम्हाला यश मिळत नाही त्यावेळेला तुमची सिच्युएशन अशी होते की ना तुम्हाला परत जाता येते, ना तुम्हाला आहे हे कंटिन्यू करता येते, ना तुम्हाला अभ्यासावरती फुल फोकस करता येतो. त्याच्यातच एखादा रिझल्ट आला तर दोन्ही प्रकारची परिस्थिती, दोन्ही प्रकारची मनस्थिती, दोन्ही प्रकारच्या विचारांना सामोरं जावं लागतं. एकीकडे दिसतं कोणीतरी फार स्ट्रगल करून इथंपर्यंत आले आणि त्याचं सिलेक्शन झालंय, मग वाटतं की हां चला आणि इतके प्रयत्न दिल्यानंतर याला यश मिळालं ना, मला पण मिळेल, मी करून पाहायला पाहिजे. आणि एकीकडे कोणीतरी दिसतं अगदी कमी वयात झालेलं असतं आणि मग परत नैराश्य येतं, अरे इतक्या कमी वयात फर्स्ट अटेम्प्टमध्ये झालं, माझे तीन अटेम्प्ट झाले, चार अटेम्प्ट झाले, मला अजूनही काही होत नाही.
या सगळ्या सिच्युएशनमधून जाणं, या सगळ्या गोष्टींशी डील करणं फार कठीण असतं. त्याच्यासाठी मी खूप वेळा सांगितले, निर्णय घेताना विचारपूर्वक घ्या आणि एकदा निर्णय घेतल्यानंतर त्याच्यावरती इतके ठाम राहा की सुरुवातीला जरी लोकांनी म्हटलं की तुमचा निर्णय चुकीचा आहे तरीसुद्धा नंतर लोक म्हणतील नाही तुझा निर्णय बरोबर होता. आणि असाच एक निर्णय घेण्याची वेळ माझ्यावरती आली. ॲक्च्युली लास्ट डेट होती बारा फेब्रुवारी, बट शेवटी खूप हिंमत करून तो एक डिसिजन मी घेतला आणि तो बरोबर चूक I don't know की कोण काय म्हटलं, बट मला माहिती की मी आधी निर्णय घेते अँड then तो बरोबर आहे हे मी सिद्ध करण्याच्या मागे लागते. तो बरोबर की चूक याच्यावरती मी सुरुवातीला जास्त विचार करत नाही, कारण निर्णय घेताना माझी स्वतःची एक मेथड आहे जी मी खूप स्टुडंट्ससोबत चॅलेंजमधल्या शेअर पण केली. ज्यावेळेला तुम्ही कन्फ्युजनमध्ये असता, डेला डायलेमामध्ये असता की कुठलं चूज करायचं, त्यावेळेला काय करायचं, आणि सेम त्याच प्रकारे हा डिसिजन मी घेतला आहे. सो तो निर्णय मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण तो शेअर करणं मला गरजेचं वाटतंय. कारण तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या लाईफमध्ये बऱ्याचदा अशी सिच्युएशन येते की ज्यावेळेला आपल्याला कळत नाही की एक्झॅक्टली आपण काय करायला पाहिजे. सो असा खूप मोठा असा एक डिसिजन मी घेतला आहे रिसेंटली, ज्या डिसिजननंतर मला अक्षरशः सगळेजण म्हणतात की मूर्ख आहेस तू, तुला अक्कल नाही आहे, कारण अशी संधी सगळ्यांना मिळत नाही आणि तुला मिळते तर तू तुला त्या संधीची किंमत नाही आहे. बट त्याच्या पाठीमागे बरीच कारणं आहेत आणि ते मी बोलेन पुढच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये जे मी जे मला बोलायचं होतं याच्यात मला फक्त एकच सांगायचं आहे की तुमची अवस्था म्हणजे एक विद्यार्थी म्हणून अवस्था अशी आहे प्रत्येक विद्यार्थ्याची जो विद्यार्थी दशेत आहे किंवा जो स्पर्धा परीक्षेच्या प्रवासामध्ये आहे, जी जंगलामध्ये एखादी एकटी वाट चुकलेली शेळी जशी असते आणि तिला माहिती नसतं की कुठून कुठलं जंगली श्वापद येईल आणि आपल्यावरती हल्ला करेल आणि जो तो तिचे लचके काढण्यासाठी टपलेला असेल, वाघ, सिंह, लांडगे, कोल्हे सगळे, तर काहीसं तसं आहे. सध्या तुम्ही या फेजमध्ये आहात की प्रत्येक जणाचा तुमच्याकडून फायदा आहे. म्हणजे एक एक्झाम फक्त तुम्ही द्यायची म्हटलं तर फॉर्म भरण्यापासून, त्या झेरॉक्सपासून, ते बसच्या तिकीटपासून, ते बाहेर गेल्यानंतर काहीतरी खाणं असेल किंवा रिक्षा असेल किंवा एक्झाम सेंटरवरती गेल्यानंतर काय असेल, पेन असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला फक्त पे करायचं आहे. निश्चितच तुमचे म्हणजे कष्ट जे आहेत त्याला थोडीफार नशिबाची साथ मिळाली आणि ज्या दिवशी तुमचं सिलेक्शन झालं तर तुमचीच नाही तुमच्या अख्ख्या फॅमिलीची लाईफ बदलते. त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. पण जे भयानक असं वास्तव त्याच्या जोडीला असतं, यशस्वी झालेल्यांना सगळे लक्षात ठेवतात, बट ज्यांना यश नाही मिळालं, ज्यांना काही कारणाने म्हणजे अगदी थोडक्यात यशाने हुलकावणी दिलेली आहे, त्यांच्या लाईफमध्ये काय चाललेलं असतं आणि त्यांच्या फॅमिलीच्या लाईफमध्ये काय चाललेलं असतं याच्याकडे खूप लोक दुर्लक्ष करतात. आणि त्याच्यामुळेच हे असतं की एक मोटिवेशन घेऊन मुलं या प्रवाहामध्ये येतात, बट नंतर बाहेर पडणं कठीण होतं. म्हणून हा व्हिडिओ घेऊन यावंसं वाटलं. बाकी हा जो काही निर्णय किंवा ही जी काही अधिसूचना आलेली आहे याच्यावरती तुमचं मत काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवू शकता.
आणि बाकी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, याच्यातला एखादा जरी विचार तुम्हाला पटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअरसुद्धा करूच शकता. असेच व्हिडिओ, स्टडी रिलेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि माझा भर हा बेसिकली या गोष्टींवरती असतो की ज्या चुका इतरांकडून होतात त्या चुका टाळून पुढे कसं जाता येईल, त्या चुका टाळून तुमचा स्कोअर कसा वाढेल याच्यावरती तुम्हाला फोकस करता यावं. म्हणजे प्रत्येक वेळी आपण चुकायचं आणि मग शिकायचं हे नसावं, कधीतरी दुसऱ्यांच्या चुकांमधून शिकता यावं. सो जे काही बाकीचे स्टुडंट त्यांचा अनुभव शेअर करतात ते तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी प्रयत्न करत असते. सो असेच व्हिडिओज जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये माझ्या एका बोल्ड डिसिजनसोबत. Thank you.